नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. प्रशांत कोरटकरला कळंबा जेलमधून गेलेल्या गाडीच्या काचा काळ्या रंगाच्या, तर कोल्हापूर पोलीस आरटीओ अधिकाऱ्यांकडे कारवाईची मागणी. पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांपेक्षा जास्त कंपन्यांनाच होतो, खासदार Bajrang Sonawane यांचं विधान. सरकारने गॅस दरवाढ कमी करावी, शिवसेना ठाकरे गटाची मागणी. आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक नाशिक जिल्ह्यातील भैरवनाथ रथोत्सवाला सुरुवात. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सर्वात पहिली एक महत्त्वाची बातमी आहे. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाने सदर्श जामीन मंजूर केल्यानंतर दोन दिवसाच्या मुक्कामानंतर अखेर प्रशांत कोरटकरची कळंबा जेलमधून काल सुटका झाली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त कोर-, कोरटकरला पोलिसांनी कळंबा जेलमधून बाहेर काढून खासगी कारमधून कोल्हापूर विमानतळापर्यंत नेलं. तर दरम्यान प्रशांत कोरटकरला क-, कळंबा जेलमधून घेऊन गेलेल्या गाडीच्या काचांना काळ्या रंगाचे फिल्मिंग असल्याचा आरोप करत प्रजासत्ताक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी या कार मालकावर कारवाई करण्याची मागणी कोल्हापूर पोलिसांकडे केली आहे.
फिल्मिंग लावलेली गाडी जे जेल प्रशासनाच्या आवारात गेली, तुमची काय मागणी?
हे पहा, कायद्यानं कोणत्याही कारला फिल्मिंग लावता येत नाही असे शासनाचे परिपत्रक आहेत. त्याची कारणं अनेक आहेत की यामधनं अतिरेकी फिरू शकतात, अनेक गुंड फिरू शकतात, फरारी लोक फिरू शकतात, म्हणून तरी हा कायदा आहे. परंतु आज इतक्या कायद्याची पायमल्ली झालेली आहे की जेल प्रशासनाच्या आवारामध्ये एक चार चाकी गाडी कोरटकर नावाच्या आरोपीला नेण्यासाठी जेल प्रशासनामध्ये येते आणि हे सगळं उघड्या डोळ्यानं पोलीस पाहतायत. ही गाडी नेमकी जेल प्रशासनामध्ये गेली कशी याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी कायदा मोडला त्या कार मालकावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी आम्ही ईमेलद्वारे आर टी ओ आणि पोलीस अधीक्षकांना केलेली आहे. तात्काळ ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. याच पद्धतीनं ज्या पंचवीस दिवसात हा कोरटकर प्रसा हे फरारी होता त्यामध्ये सुद्धा ज्या गाड्या वापरल्या त्या गाडीला फिल्मिंग आहेत. त्यामुळं याची सर्वांनी प्रशासनानं तात्काळ दाखल करावी आणि गुन्हे दाखल करावे.
एक रुपयाच्या पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांपेक्षा जास्त विमा कंपन्यांनाच होत असून केंद्र शासनाच्या निगडीत या कंपन्या नसल्यामुळे याबाबत लवकर निर्णय घेता येत नाही असं मत खासदार Bajrang Sonawane यांनी व्यक्त केलंय. महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांप्रती असंवेदनशील असून कृषी मंत्री शेतकऱ्यांची चेष्टा करतात असा आरोप बीडचे खासदार Bajrang Sonawane यांनी माध्यमांशी बोलताना केलाय. पाहूयात.
त्यांनी देखील म्हटलं की शेतकऱ्यापेक्षा कंपन्यांनाच खूप मोठा फायदा होतोय आणि गेल्या पाच वर्षामध्ये जवळपास पन्नास हजार कोटीचा नफा हा कंपन्यांना झालाय, असा देखील दावा जो आहे तो मंत्र्यांनी केला.
नाही, हा विषय आम्ही वेळोवेळी सभागृहामध्ये सुद्धा आमचे काही खासदार आहेत, ओमराजे निंबाळकरांना बोलायचा चान्स मिळाला तिथे ते पण बोललेले, संजय जाधव ज्याला की बंडू बॉस उर्फ म्हणतो ते पण बोललेले, आणि जे त्याच्यानं संधी आली त्या विषयावर त्यांनी बोलले गेले, त्यांचा प्रश्न लागला. वेळोवेळी सभागृहात पण हा विषय झाला. पण महाराष्ट्र शासनानं मागील दोन तीन वर्षापूर्वी असा एक निर्णय घेतलेला की एक रुपयामध्ये पीक विमा काढू, आणि मग त्याच्यात असं झालं की ते एक रुपयामध्ये पीक विमा काढायचा त्यांनी निर्णय का घेतला, मग ते कंपन्या जे ते केंद्राच्या निगडीत कंपन्या राहिल्या नाहीत, त्या कंपन्या इथल्या लोकल कंपन्या कुणीतरी घेतल्या त्यांनी, आणि त्याच्यामुळे त्या लोकांकडून पीक विम्याचा विषय जो आहे तो कंपन्यांनाच फायदा, शासनाने एक रुपया शेतकऱ्यांनी भरायचा, बाकी शासनाने पैसे भरायचे, शासनाने पैसे भरले आणि जो आहे तो कंपनीला मात्र मोठा फायदा झाला, प्रत्येक जण त्या पीक विम्यात आला. असं.
सरकारने गॅस दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ केल्याने सर्वसामान्य नागरिकांना मोठा फटका बसलाय. गोरगरिबांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत असून गॅस दरवाढ तात्काळ कमी करावी अशी मागणी बीडमधील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली आहे. दरवाढीचा निषेध म्हणून ठाकरे सेनेने बीडच्या जिल्हा कचेरीसमोर चूल पेटवून निषेध व्यक्त केलाय.
सरकारने केलेल्या गॅसवाढीचा निषेध करण्यासाठी कलेक्टर ऑफिसवर सर्व शिवसैनिक आम्ही जमा झालेलो आहोत. शासनाने केलेली दरवाढ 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 ही निषेधार्ह आहे आणि महिलांना ही दरवाढ संसाराचं पूर्ण कंबरडं मोडणारी ही दरवाढ आहे. त्याच्यामुळे शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमा झालेलो आहोत.
भंडारा शहरातील गांधी चौकातील महात्मा ज्योतिबा फुले वॉर्ड येथे छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे पाईक म्हणून ओळखले जाणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेला मालार्पण करण्यात आली. यावेळी ओबीसी क्रांती मोर्चा संस्थापक अध्यक्ष संजय मते, मनीषा भंडारकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिक जिल्ह्याच्या चांदवड तालुक्यात वडनेर भैरवाच्या भैरवनाथ यात्रा रथोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. रथोत्सवात सहभागी होण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने वडनेर भैरवमध्ये जमा झाले असून हिंदू मुस्लिम धर्मीयांनी एकत्र पूजा केल्यानंतर यात्रेला सुरुवात झाली आहे. पालखीचं पूजन सुदर्शन भालेराव आणि शकील पटेल यांनी केल्यानंतर पटेल या मानकरी मुसलमान परिवाराची पहिली बैलजोडी रथाला जोडून रथयात्रा सुरू झाली आहे. या यात्रेत प्रत्यक्ष मंदिरातल्या मूर्तीचं रथ बसवण्यात आलंय.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढची ही एक महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी काल रयत क्रांती संघटनेने सातारा जिल्हा युवक अध्यक्ष प्रकाश साबळे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलंय. महाराष्ट्रातील शेतकरी सध्या वेगवेगळ्या समस्यांना तोंड देत असून त्यांचे पीक कर्ज माफ करणे, सोयाबीन आणि कांद्याला भाव द्यावा अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे.
काय मागण्या आहेत त्या?
शेतकऱ्यांची पहिली मागणी शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा सातबारा कोरा झाला पाहिजे. दुसरी मागणी शेतकऱ्यांचा एफ आर पीचं जे पैसे आहेत कारखानदारांनी दिले नाहीत. तिसरी मागणी आमची सोयाबीनला सहा हजार रुपये दर मिळाला पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या जी महायुती सरकारने एक आमचं महायुतीमध्ये आम्ही घटक पक्ष म्हणून Rayat Kranti Sanghatana असल्यामुळे आमची एक मागणी आहे, सरकारने एक जाहीर केलं होतं की इलेक्शनमध्ये की आमचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण सरकार हे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करत नाही. मग त्याला त्यांना आम्ही एक जाण करून देतो की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा म्हणून.
अजित पवारांनी त्यांच्या जाहीरनाम्यात दिलं होतं, पण आता ते नाही म्हणतात, ते देऊ
म्हणून तर आम्ही महायुतीतला एक घटक पक्ष म्हणून आंदोलन करतोय ना, त्यांच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरायची भूमिका घेतली ना.
इशारा काय असेल?
आम्ही आज पहिल्यांदा त्यांना सांगणं आहे, परत आम्ही रस्त्यावरची लढाई करणार आहे.
भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग, भारतीय बेरोजगार, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क आणि विविध संघटनांनी एकत्र येत हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत काल यवतमाळच्या संविधान चौकामध्ये जेल भरो आंदोलन केले. ईव्हीएम हटाव संविधान बचाव, ईव्हीएम हटाव लोकतंत्र बचाव, ओबीसी की जाती आधारित जनगणना करो अशा मागण्यांची घोषणा करत कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडल्याचं पाहायला मिळालं. नांदूर मध्यम प्रकल्पामधून शेतीसाठी हक्काचे उन्हाळी आवर्तन मिळावे यासाठी मोठ्या संख्येने जमलेल्या शेतकऱ्यांनी छत्रपती संभाजीनगरमधील कडा विभागासमोर धरणे आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत प्रशासन आमचे हक्काचे अकरा टक्के टीएमसी पाणी सोडत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही अशी भूमिका यावेळी शेतकऱ्यांनी घेतली आहे. काल वैजापूर गंगापूर येथील जवळपास चारशे शेतकऱ्यांनी भर उन्हात धरणे आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं आणि या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय आहेर यांनी.
वैजापूर गंगापूर तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने मात्र कडा ऑफिस आलेले आहेत. इथे त्यांच्या प्रमुख मागण्या आहे की ते उन्हाळा उन्हाळी त्यासाठी त्यांची मागण्या इथे आहेत की आपल्या हक्काचं पाणी आम्हाला देण्यात यावं, यासाठी मोठ्या संख्येने मात्र शेतकरी या ठिकाणी जमलेले आहेत. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, काय मागणी आहे, आपण त्यांची जाणून घेणार आहोत. सर, तुम्ही मोठ्या संख्येने इथे शेतकरी जमा झालेले आहेत, नेमकं तुमचं काय मागणी आणि काय म्हणणं आहे तुमचं?
सर, आम्ही मोठ्या संख्येने आम्ही प्रमुख पदाधिकारी आलेलो आहे पाणी व्यवस्थापनाचे. मोठ्या संख्येने आम्ही आता याच्यानंतर येणार आहे. आमची मागणी हीच आहे, आमच्या धरणामध्ये पंधरा ऑक्टोबरला शंभर टक्के पाणी साठा आहे. आमचं त्रेचाळीस हजार आठशे साठ हेक्टर हे सिंचनाखाली घेण्यासाठी हा प्रकल्प बनवलेला आहे. त्याच्यामुळे उन्हाळ्याचं पहिलं आवर्तन तात्काळ सोडा, हीच मागणी, सरळ आणि साधी हक्काची मागणी, काही वेगळी मागणी नाहीये.
मात्र तुम्ही जवळपास अर्धा पाऊण तास झालाय तुम्ही इथे थांबलेले आहेत, अधिकारी मात्र तुम्हाला अजूनही खाली भेटायला येत नाही. काय म्हणणं तुमचं, त्यांना भेटणार भेटणार इथंच की तुम्ही वर जाऊन भेटणार?
नाही नाही, आम्ही आम्ही आमची स्पष्ट आणि रास्त आणि प्रामाणिक मागणी आहे. याच्यापूर्वी आम्ही अधिकाऱ्यांच्या संबंधित बैठका घेतलेल्या आहेत, त्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत, त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यावर त्यांनी निर्णय घेऊन या ठिकाणी येऊन तो निर्णय घोषित करणे. आम्ही त्यांना स्वतःहून जाऊन कुठेही दालनात भेटणार नाही. माझ्या आयुष्यामध्ये मी बंद खोलीत कुठल्याच अधिकाऱ्याशी आजपर्यंत चर्चा केलेली नाहीये, आता बी करणार नाही. जे काय त्यांचं म्हणणं असेल त्यांनी सर्व आमच्या प्रतिनिधी समोर येऊन मांडावं.
नाशिकमधील एका कार डेकोर व्यावसायिकाचे चार दिवसांपूर्वी काठे गल्लीतून बंदुकीच्या धाकाने अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर एक कोटीची खंडणी मागितली आणि त्या बदल्यात पहिला हप्ता म्हणून पंधरा लाख रुपये वसूल करणाऱ्या चार आरोपींच्या नाशिक पोलिसांनी आता मुसक्या आवळल्यात. त्यांच्या विरुद्ध नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आल्याची माहिती नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची ही एक महत्त्वाची बातमी. गोंदिया शहरातील दुर्गा चौक येथे ऑप्टिकल फायबरच्या अंडरग्राऊंड कामामुळे जीवन प्राधिकरणाची पाईपलाईन फुटली आहे. त्यामुळे हजारो लिटर पाणी रस्त्यावर वाहून गेलं. जीवन प्राधिकरण विभागाची कुठली परवानगी न घेता या कंपनीने काम सुरू केलं, मात्र याचा फटका आधीच पाणी टंचाई सोसणाऱ्या सर्वसामान्य लोकांना बसलाय. गोंदिया शहर आणि परिसरातील विविध गुन्ह्यांमध्ये जप्त केलेली आणि बेवारस स्थितीत असलेली एकूण एकशे अठरा वाहनं लिलावात काढण्यात आली आहेत. एकशे सतरा मोटरसायकल्स आणि एक चारचाकी भंगार स्थितीत पोलीस ठाण्यांमध्ये पडून होती. अधिकृत जाहिरात प्रसिद्ध करून पोलीस मुख्यालयात राबवलेल्या लिलाव प्रक्रियेत खान नामक कंत्राटदाराने सहा लाख एक्क्याण्णव हजार रुपयांची बोली लावत संपूर्ण एकशे अठरा वाहनं लिलावात मिळवली आहे. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील भिगवण येथे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त यात्रा कमिटीची विशेष सभा अधिकारी आणि तहसीलदाराच्या उपस्थितीत बोलावण्यात आली होती. या सभेमधील काही विषयांवरून ग्रामस्थ आणि अधिकाऱ्यांमध्ये वाद झाला. त्यानंतर भिगवण पोलिसांच्या समोरच ग्रामस्थांनी गोंधळ घातला. या प्रकारामुळे गावात तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.